पवार यांनी महिला अधिकाऱ्याला धमकी देणं शोभतं का, असा सवाल सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी उपस्थित केलेला आहे. अजित पवारांनी I P S Anjali Krishna यांची माफी मागावी. करमाळ्यातील अजितदादांच्या कथित फोन कॉलमुळे वाद निर्माण झालेला आहे. सोलापूर जिल्ह्यातील करमाळ्याच्या पोलीस उपाधीक्षक अंजली कृष्णा यांनी अजितदादांनी केलेला कथित फोन वादात सापडलेला आहे. गौण खनिज प्रकरणामध्ये अंजली कृष्णा यांनी धाड टाकली होती. I P S Anjali Krishna कारवाई करत असताना ज्यांच्यावर कारवाई केली त्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी थेट अजित पवारांना फोन लावल्याची माहिती आहे. अजित पवारांनी ती कारवाई थांबवण्याचे आदेश दिले. एवढंच नाही तर अंजली कृष्णा यांना खडे बोलही Ajit Pawar यांनी सुनावल्याचं फोनच्या संभाषणावरून दिसत आहे. संबंधित व्हिडिओ क्लिप व्हायरल झाल्यानंतर आता Anjali Damania यांनी या प्रकरणामध्ये उडी घेतली असून अजित पवारांना ही भाषा शोभत नसल्याची टीका Anjali Damania यांनी केली आहे. अजितदादांनी संबंधित प्रकरणाची माहिती घेऊन बोलणं अपेक्षित होतं, पण त्यांनी तसं न केल्याचा दमानिया यांचा आरोप आहे. अजितदादांना I P S Anjali कृष्णांची माफी मागावी अशी मागणी आता Anjali Damania यांनी केलेली आहे.
मेरा चेहरा तो आपको समझ में आएगा ना?
ठीक है सर.
इतना आपको डेयरिंग हुआ है क्या?
सर, मेरे तो कार्रवाई जो किया है मुझे कैसे पता है सर?
मैडम को कौन है?
सर, मुझे पता नहीं है ना सर, मैं मैं सिर्फ यही बोल रही.
मैं ऊपर का मैं डेप्यूटी चीफ मिनिस्टर.
सर, समझ रही है वो आप बोल रहे हैं जो
आपका नंबर दे दो मुझे, मैं डायरेक्ट आपको देता हूँ.
ठीक है.
आपका नंबर नंबर दे दो ना.
सर.
एक,
सर, एक काम कीजिए, आप मुझे डायरेक्टली कॉल वगैरह नहीं, एक और सर एक और बार बता दीजिए तो मैं करेंगे, उसमें कुछ दिक्कत नहीं है, हम भी रिकॉर्डिंग करेंगे ना.
सुनो सुनो सुनो.
हाँ, yes sir, yes sir, yes sir, yes sir.
Okay, thank you.
यावर Anjali Damania यांनी काय ट्विट केलंय बघूया.
घेतला ना, मग करतील तुम्ही.
आपको कॉल आएगा.
मेरा चेहरा तो आपको समझ में आएगा ना?
ठीक है सर.
इतना आपको डेयरिंग हुआ है क्या?
सर, मेरे तो कार्रवाई जो किया है मुझे कैसे पता है सर?
मैडम को कौन है?
सर, मुझे पता नहीं है ना सर, मैं मैं सिर्फ यही बोल रही.
मैं ऊपर का मैं डेप्यूटी चीफ मिनिस्टर.
करत हा सवाल उपस्थित केलेला आहे. एका महिला I P S अधिकाऱ्याला अजित पवार यांना धमकी देणं शोभतं का, असा सवाल सामाजिक कार्यकर्ते Anjali Damania यांनी केलाय. अजित पवार यांनी I P S Anjali Krishna यांची माफी मागावी असं अशी मागणी सुद्धा Anjali Damania यांनी केलेली आहे. करमाळ्यातील अजितदादांच्या कथित फोनवरून मोठा वाद निर्माण झालेला आहे. सोलापूर जिल्ह्यातील करमाळ्याच्या पोलीस अधि उपाधीक्षक अंजली कृष्णा यांनी अजितदादांनी केलेला कथित फोन वादात सापडला आहे. गौण खनिज प्रकरणामध्ये अंजली कृष्णा यांनी धाड टाकली होती. I P S Anjali Krishna कारवाई करत असताना ज्यांच्यावर कारवाई केली त्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना थेट अजित पवार यांना फोन लावल्याची माहिती आहे. अजित पवारांनी ती कारवाई थांबवण्याचे आदेश दिले एवढंच नाही तर अंजली कृष्णा यांना खडे बोलही अजित पवार यांनी सुनावल्याचं फोनच्या संभाषणावरून दिसतंय. Anjali Damania यांनी या संदर्भात काय ट्विट केलंय बघूया.
Yes sir, yes sir, yes sir.
करमाळ्यात ऑफिसर आपलं काम करत होत्या, इतरांच्या सांगण्यावरून त्यांना कॉल करून धमकी देणं एका उपमुख्यमंत्र्यांना शोभतं का? माहिती तरी घेतली का अजित पवारांनी? इतकी दादागिरी? याबाबत अजित पवारांनी महिलेची माफी मागावी अशी मागणी Anjali Damania यांनी केलेली आहे.
किया है, मुझे कैसे पता है सर? सर मुझे पता नहीं है ना सर, मैं मैं तो नहीं बोल रही.
आणि याविषयीच बोलण्यासाठी सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania या आपल्या सोबत जोडल्या गेलेल्या आहेत. अंजलीजी, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही ट्विट करत अजित पवारांनी थेट माफी मागण्याची मागणी केलेली आहे आणि हा फोन कॉल जो आहे जो रेकॉर्ड व्हायरल होताना दिसतोय, काय सांग बोलाल या, काय प्रतिक्रिया आहे आपली याबद्दल?
मला असं वाटतं की हे अतिशय गंभीर प्रकरण झालेलं आहे आणि कुठल्याही अधिकाऱ्याला एक उपमुख्यमंत्री फोन करून सरळ सरळ धमकी देतोय. मला तर हे अतिशय विचित्र, म्हणजे मला राग आला की ते ज्या भाषेत त्यांच्याशी बोलले की तुझं एवढं डेअरिंग कसं झालं की तू मला प्रश्न विचारते. म्हणजे मी ते पूर्ण व्हिडिओ जेव्हा ऐकला अतिशय शॉकिंग वाटलंय. मी आत्ता करमाळ्याला फोन करून त्यांची सगळी माहिती घेणार आहे आणि त्या ऑफिसरला जरा पण तिथं त्यांची बदली केली किंवा त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास झाला ना तर खरंच अजित पवारांची आता खैर नाही. कारण प्रत्येक वेळेस आपण बघतो की त्यांची दादागिरी ही हळूहळू वाढत चालली आहे.
हम्म हम्म
प्रत्येकाला फोन कर आणि धमकी दे, वाटेल ते बोल. आणि आता जी माणसं तिथे उभी होती ते काम काय होतं, ते योग्य होतं का नव्हतं, माहिती तरी घेतली का?
हम्म हम्म
त्याच्या आधी फोन करून मी सांगितलं ना, अरे तुम्ही सांगणारे कोण? ते जे करतायत ते योग्य करतायत की नाही ही माहिती तरी तुम्ही घेतलीत का? तहसीलदारांकडनं माहिती घेतलीत का?
बरोबर.
प्रत्येक वेळेस ही दादागिरी सगळ्यांनी खपवून घ्यायची. मला तर बिलकुल या त्या ऑफिसरच्या मागे मी खंबीरपणे उभी राहणार आहे आणि जरा जरी त्यांना त्रास झाला कुठल्याही प्रकारचा तर मात्र अजित पवारांची आता खैर नाही.
अंजलीताई, कुठेतरी धाड टाकले अधिकाऱ्यानं, ips अधिकाऱ्यानं धाड टाकले म्हटल्यावर काहीतरी गैर प्रकार सुरू होता हे मात्र निश्चित आहे असं म्हणता येईल.
प्रश्नच नाही, प्रॉब्लेम हाच आहे की हे जेवढे जेवढे राजकारणी असतात त्यांचे सगळ्यांचे कार्यकर्ते अनेक गैरकृत्य करतात आणि जरा जरी त्यांनी म्हणजे जर कोणी ऑफिसरनी जरा हिंमत दाखवून त्यांच्या विरुद्ध कारवाई केली तर थेट हे आता फोनवरून धमक्या देणार, यांना काही म्हणजे लिमिटच झालं म्हणायला पाहिजे आता. आणि म्हणून मी म्हटलंय खूप त्रास झाला, मी खंबीरपणे.
अगदी धन्यवाद अंजलीताई, तुम्ही झी चोवीस तासशी बोललात आणि तुमची प्रतिक्रिया दिली त्याबद्दल. आपण बघितलं Anjali Damania यांनी आता Ajit Pawar यांनी ips अधिकारी, महिला ips अधिकाऱ्याची माफी मागण्याची मागणी केलेली आहे. तो Anjali Damania यांनी अनेक सवाल उपस्थित केले आहेत. झी चोवीस तासला सुद्धा त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. अजित पवारांना महिला ips अधिकाऱ्याला धमकी देणं, महिलांना धमकी देणं शोभतं का असा सवाल सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी उपस्थित केलेला आहे. अंजली कृष्णा यांनी जी धाड टाकलेली होती करमाळ्यामध्ये, त्यावेळेला ज्या व्यक्तीवर धाड टाकण्यात आली होती तो राष्ट्रवादीचा पदाधिकारी होता आणि त्यांना थेट अजितदादांना फोन जोडून या अंजली कृष्णा या ips अधिकाऱ्यांना लावून दिला आणि त्यानंतर अजितदादांनी धमकी दिल्याचा आरोप Anjali Damania यांनी केला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी ips अधिकारी अंजली कृष्णा यांना धमकी देण्याच्या घटनेचे राजकीय पडसाद उमटतायत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी या प्रकरणी एक समाज माध्यमावर पोस्ट करून नाराजी व्यक्त केलेली आहे. आणि याविषयीच बोलण्यासाठी शिवसेना ठाकरे पक्षाच्या नेत्या सुषमा अंधारे आपल्यासोबत आहेत. सुषमाताई, तुम्ही सुद्धा आता मागणी केलेली आहे की Ajit Pawar यांनी माफी मागितली पाहिजे, अजित पवारांनी धमकी दिलेली आहे या महिला अधिकाऱ्याला, काय काय प्रतिक्रिया आपली सुषमाताई?
मुद्दा मुद्दा काय आहे ना दादा की प्रशासकीय अधिकाऱ्यांना त्यांच्या प्रोटोकॉलमध्ये काम करू देण्याचं स्वातंत्र्य मिळालं पाहिजे. एक पोलीस अधिकारी तिची ड्युटी करत आहे आणि ती ड्युटी करत असताना जर कोणी आपल्या राजकीय पदांचा गैरवापर करून फोन करत असेल, तर पहिला मुद्दा तर तुम्ही फोन कुणासाठी करत आहात, तर तो कोणी सद्गुणी संत महात्मा नाही, तुम्ही एका गुंडासाठी फोन करताय. बरं, दुसरं असं की फोन केल्यावर अधिकाऱ्यांना कसं कळणार? उद्याला होऊ शकतं की कदाचित कुणीतरी दुसराच आवाज काढून बोलत आहे, कारण असं काही घडलं तर मग पुन्हा एका पोलीस अधिकाऱ्याला दिवसाढवळ्या कोणीतरी फसवलं याच्या बातम्या तुम्हीच कराल.
हम्म हम्म
त्यामुळे पोलीस अधिकारी जर स्वतःच्या प्रोटोकॉलमध्ये राहून ते काम करत असेल तर त्यांना काम करू दिलं गेलं पाहिजे.
परंतु अडचण अशी आहे की मागे ज्या सातत्याने अधिकाऱ्यांना झापण्याच्या बातम्या येत होत्या, अधिकाऱ्यांना शिवीगाळ करण्याच्या, मग ते गीता जैनचा विषय असेल, अमित साटमचा विषय असेल, संतोष बांगर असेल, संजय गायकवाड, संजय शिरसाट, या वाघबाई, अशी कितीतरी लोक आहेत. तर आम्हाला असं वाटायचं की अरेच्छा, हे असे आमदार कसे काय?
हम्म, हम्म, हम्म.
तर मुळात हे पोहऱ्यात कुठून येतंय, तर मूळ आडात हे असं सगळं आहे. म्हणजे जी लोक आम्हाला सांगायची की सीएम म्हणजे कॉमन मॅन, डीसीएम म्हणजे डेडिकेटेड कॉमन मॅन, पण आता आम्हाला डीसीएम म्हणजे डेडिकेटेड कॉमन मॅन वाटत नाहीये.
हम्म. हम्म, हम्म.
आता आम्हाला डीसीएम म्हणजे डिफॉल्टर चिटिंग मॅनेजमेंट वाटत आहे. चिटर लोकांना मॅनेज करण्यासाठी जर तुम्ही अधिकाऱ्यांना वेठीस धरणार असाल, समजा जर त्या बाईला जर कोणी प्रँक कॉल करून जर फसवलं असतं आणि उद्या तिची नोकरी गेली असती तर त्याची जबाबदारी कोणी घेतली असती बरं?
हम्म, हम्म, हम्म.
उलट अशा एखाद्या धाडसी महिला पोलीस अधिकाऱ्याचं आपण कौतुक केलं पाहिजे की ती किती नियमांना फॉलो करत आहे. उलट त्यांना प्रोत्साहन दिलं गेलं पाहिजे, त्यांना संरक्षण दिलं पाहिजे, ना की त्यांना धमकावलं पाहिजे. पण अशा पद्धतीने जर राज्याचे उपमुख्यमंत्री धमकावत असतील तर हे सरकार सर्वसामान्यांचे नाही, हे सरकार गुंडांचे, हे सरकार दहशतीचे.
हम्म.
आणि असे दहशत निर्माण करणाऱ्या सरकारपदी असणाऱ्या व्यक्तीने खरंच त्या पदावर राहावं का? राजीनामा दिला पाहिजे उलट त्यांनी.
हम्म, हम्म, हम्म. अगदी अगदी सुषमाताई, तुमचा मुद्दा लक्षात आला. आपण बघितलं सुषमा अंधारे यांनी Ajit Pawar यांच्या थेट राजीनाम्याची मागणी केली. Ajit Pawar यांनी एका महिला ips अधिकाऱ्याला धमकावलंय. गैरप्रकार करणाऱ्या कार्यकर्त्यांना पांघरून घालण्यासाठी अजित पवारांनी काही कृत्य केलंय आणि त्यांनी माफी मागितली पाहिजे, त्यांनी राजीनामा दिला पाहिजे अशी मागणी सुषमा अंधारे यांनी केलेली आहे.
सर एक काम कीजिए, आप मुझे डायरेक्टली कॉल वगैरह नहीं, एक और।
करमाळ्याच्या पोलीस उपाधीक्षक अंजली कृष्णा यांना उपमुख्यमंत्री अजित पवारांना पवार यांनी फोनवरून ओळखता आलं नाही आणि त्यावरून रागावलेल्या अजित पवारांनी अंजली कृष्णा यांना खडेबोल सुनावत थेट व्हिडिओ कॉलच केला होता. व्हिडिओ कॉल येताच अंजली कृष्णा बांधावरच बसल्या. माढ्याच्या कुर्डू गावामध्ये कारवाईसाठी अंजली कृष्णा आल्या असताना हा सगळा प्रकार घडलेला आहे. आता यावरून जनशक्ती शेतकरी संघटना आक्रमक झाली असून अजितदादांनी महिला ips अधिकाऱ्याला दमबाजी केल्याचा आरोप अतुल खुपसे यांनी केलाय. तसंच अजितदादांनी आठ दिवसात माफी मागावी अन्यथा तीव्र आंदोलन करू असा इशाराही अतुल खुपसे यांनी दिलाय.
परत एकदा आम्हाला तर वाटतंय की हे ठिकाणी बीडची पुनरावृत्ती होती, बीड सारखं वातावरण झालंय. म्हणजे बीडचं वातावरण तुम्ही शांत करायला त्या ठिकाणी पालकमंत्री आहात, पण सोलापूरचं वातावरण या ठिकाणी विचित्र झालेलं आहे. अशा अधिकाऱ्यांना जर कामं करणं होत नसेल, स्पीकर फोन करून गावात एखादी इज्जत मानहानी होत असेल आणि त्या ठिकाणी गाव हुर्रे म्हणून जर पुन्हा त्रास देत असेल आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल होत नसतील तर येणाऱ्या अकरा तारखेला आठ दिवसाची मुदत देतोय, आठ दिवसात गुन्हा दाखल नाही झाला तमाम लाडक्या बहिणीची आणि महाराष्ट्राची माफी अजितदादांनी मागावी, स्वतःचा राजीनामा द्यावा, मुख्यमंत्र्यांनी राजीनामा घ्यावा आणि ह्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावे. गुन्हे दाखल नाही झाले तर आम्ही अकरा तारखेला कलेक्टर ऑफिस समोर मोठ्या प्रमाणात मोर्चा काढतोय.
Zee चोवीस तास.